फक्त आपले शंभर Rules यूज करून तुम्ही भारतातली प्रत्येक एक्झाममध्ये इंग्लिश या विषयामध्ये टॉप करू शकता, पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकता, इवन तुमची इंग्लिश शून्य असेल. तर आज आपण बघणार आहे रूल नंबर फोर्टीन. आतापर्यंत टोटल तेरा Rules पूर्ण केलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन बघून घ्या. चालेल. सो आजचा रूल नंबर फोर्टीन आहे आणि रूल रूल नंबर फोर्टीन काय म्हणतो? Interrogative structure. आता इंटरोगेटिव्ह म्हणजेच काय बरं? प्रश्नार्थक. अगदी सोप्या भाषेत बोलायचं झालं तर जेव्हा प्रश्न येतो आणि प्रश्न आल्यानंतर एक तर वाक्य सिंगल असेल, एक तर वाक्य डबल असेल आणि त्याचे काय रूल आहेत बरं क्वेश्चन मार्कचे, याच्यामध्येच आपल्या चुका होतात. जर तुम्ही बघितलं तर एक्झाममध्ये सोपा क्वेश्चन सॉल्व्ह करून घेतो आपण, पण जेव्हा असे मोठे मोठे क्वेश्चन्स येतात तेव्हा आपल्याला इश्यू येतो. तेव्हा इंटरोगेटिव्ह स्ट्रक्चरचं काय म्हणणं असते, अशा प्रश्नामधल्या चुका आपल्याला समजत नाहीत. ते सर्व कठीण आणि सोपे आणि सर्व प्रकारचे क्वेश्चन्स मी तुमच्याकडून आजच्या लेक्चरमध्ये सोडून घेणार आहे. चला, काय आहे रूल नंबर फोर्टीन? तर इंटरोगेटिव्ह स्ट्रक्चर. आता काय असते इंटरोगेटिव्ह स्ट्रक्चर ते समजून घ्या. जेव्हा सेंटेन्समध्ये second sentence W H word plus helping verb किंवा हेल्पिंग वर्ब प्लस सब्जेक्ट असं कधीही येत नसते, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणा सर म्हणजे काय? दोन वाक्यात दोन दोन वाक्य असतील, मला म्हणायचं आहे एक वाक्य आलेलं आहे आणि इथं मधात एक कंजंक्शन असेल, काहीतरी कंजंक्शन असेल आणि दुसरं वाक्य असेल, तर मी इथचं बोलत आहे. इथं इथं कधीही डब्ल्यू एच वर्ड सोबत हेल्पिंग वर्ब किंवा हेल्पिंग वर्ब सोबत सब्जेक्ट असं कधीही येत नाही. जर आलं तर ते वाक्य चुकीचं असते. आणि बरोबर कसं करायचं, तर बरोबर करण्यासाठी हा जो सब्जेक्ट असतो ना, हा इथं हेल्पिंग वर्बच्या अगोदर येतो. म्हणजे हा जो सब्जेक्ट असतो हा या डब्ल्यू एच वर्डच्या इथं येतो. जर दोन वाक्य असतील, एक कंजंक्शन असेल तर. एक्झाम्पल मी देतो, लगेच टेन्शन नका घेऊ. एक्झाम्पल द्यायचं झालं तर मला असं म्हणायचं, बघा एक्झाम्पल देतो तुम्हाला. मला म्हणायचं आहे can you tell me, can you tell me what is your problem. हे वाक्य चुकीचं आहे. तुम्ही म्हणा सर का बरं? मी आताच सांगितलं, जेव्हा दोन वाक्य असतात आणि दोन वाक्याच्या मधामध्ये कधीही डब्ल्यू एच वर्ड सोबत हेल्पिंग वर्ब किंवा हेल्पिंग वर्ब सोबत सब्जेक्ट नसतो आणि तो आला तर कसा रिप्लेस करायचा असतो हे सुद्धा सांगितलं. म्हणजे आपलं पहिलं वाक्य आहे can you tell me पर्यंत, हे आपलं पहिलं वाक्य आहे. आपलं दुसरं वाक्य आहे what is your problem, हे दुसरं वाक्य आहे. म्हणजे दुसरं वाक्य आहे तिथं जर हा डब्ल्यू एच वर्ड असेल आणि लगेच हा हेल्पिंग वर्ब असेल तर हे चुकीचं असते. त्याच्या अगोदर आपल्याला your problem पाहिजे होता. कुठे पाहिजे होता your problem? इजच्या आणि व्हॉटच्या मधामध्ये. म्हणजे वाक्य करेक्ट कसं झालं असतं? वाक्य करेक्ट झालं असतं can you tell me what your problem is. आता अगदी सोपं वाक्य आणखी देतो. सो तुम्ही मला तुमचं नाव सांगू शकता का? कॅन, तुमचं नाव काय आहे? Can you tell me What is your name? तुम्हाला वाटते बोलायला सोपं, पण हे वाक्य ग्रॅमॅटिकली कठीण आहे. तुम्ही असं बोलत असाल तर तुम्ही चुकीचं बोलता, असं लिहित असाल तर चुकीचं आहे. रिझन सांगतो, कारण वाक्य आहे पहिलं आणि वाक्य आहे दुसरं आणि शेवटी दिलेलं आहे क्वेश्चन मार्क. वाक्य चुकीचं का बरं आहे? कारण वाक्याच्या मधामध्ये जर डब्ल्यू एच वर्ड असेल तर लगेच हेल्पिंग वर्ब येत नसते. त्याच्या मधामध्ये, दोघांच्या मधामध्ये तुमचा जो सब्जेक्ट असतो तो इथं पाहिजे असतो, तरच तुमचं वाक्य हे ग्रॅमॅटिकली करेक्ट असते. Example, can you tell me what your name is? Can you tell me where you live? Where do you live नाही, वेअर you live म्हणजे पहिले सब्जेक्ट असतो आणि नंतर आपला हेल्पिंग वर्ब असतो किंवा जे काही असेल. म्हणून एक समजून घ्या, सर्वात जास्त चुका आपल्या स्ट्रक्चरमध्ये होतात. या स्ट्रक्चरवरती तीन प्रकारचे प्रश्न येतात. आता तिन्ही टाईप्स मी समजून सांगतो तुम्हाला. पहिला टाईप तर समजला तुम्हाला की मधोमध कधीही काय येत नाही, डब्ल्यू एच वर्ड सोबत लगेच हेल्पिंग वर्ब येत नाही. मग कसं येते? जर डब्ल्यू एच वर्ड असेल तर मधात सब्जेक्ट येणार आणि फक्त हेल्पिंग वर्ब असेल तर त्या हेल्पिंग वर्बच्या अगोदर सब्जेक्ट येणार. हा झाला कन्सेप्ट नंबर एक जो मी समजून सांगितला. आता कन्सेप्ट नंबर दोन समजून घ्या, काय म्हणतो कन्सेप्ट नंबर दोन असा असतो की जर वाक्यामध्ये, कन्सेप्ट नंबर दोन काय म्हणतो बघा आता, जर वाक्याच्या सुरुवातीला हेल्पिंग वर्ब असेल तर एंडिंगला क्वेश्चन मार्क लागू शकतो, किंवा जर वाक्याच्या सुरुवातीला डब्ल्यू एच वर्ड असेल तर नंतर लगेच हेल्पिंग वर्ब पाहिजे, तर तुम्ही शेवटी क्वेश्चन मार्क लावू शकता, अदरवाईज क्वेश्चन मार्क लागत नसते. क्लिअर? याच कंडिशनमध्ये क्वेश्चन मार्क लागते, अदरवाईज कंडिशन ही अशी आहे की क्वेश्चन मार्क लागत नाही. बस ह्या दोन कंडिशन समजून घ्या. तिसरी कंडिशन एक्सेप्शन वाली आहे, ते तर प्रॅक्टिकली वाक्य सॉल्व्ह करतानाच बघूया आपण. पहिलं सेंटेन्स काय सांगितलं? क्वेश्चनवरती क्वेश्चन आहे. जर शेवटी क्वेश्चन मार्क असेल तर सुरुवातीला आपल्याला काय हवं आहे? Either helping verb or W H word with helping verb असं तुम्हाला वाक्याच्या सुरुवातीला लागेल, तरच तुम्ही at the end of the sentence question mark apply करू शकता. Otherwise we don't apply, we can't apply question mark at the end of the sentence. बघू कसं तर. So this is our W H word. हा एक डब्ल्यू एच वर्ड आहे, चला ठीक आहे, डब्ल्यू एच वर्ड तर आला. आता लगेच हेल्पिंग वर्ब आला का? नाही, तो तर सब्जेक्ट आहे. म्हणजे वाक्य जर सिंगल असेल तर तुम्हाला सुरुवातीला हेच पाहिजे आणि वाक्य जर डबल असेल तर तुम्हाला सुरुवातीला हे नाही पाहिजे, मग असं पाहिजे. हेच आपण वाक्याच्या माध्यमातून समजून घेऊया. सो इथं हा जो विल आहे हा विल उचलायचा आहे, इथं ठेवायचा आहे, आणि हा यू उचलायचा आहे, हा विलच्या जागेवर ठेवायचा आहे. म्हणजे वाक्य झालं असतं where will you be at Gandhi Jayanti? Gandhi जयंतीच्या वेळेस तुम्ही कुठे असाल? फ्युचरवाला सेंटेन्स आहे. एरर समजली? मग एरर कुठे होती? आपली जी एरर होती ती होती फर्स्ट ऑप्शनमध्ये, वेअर you पहिल्याच ऑप्शनमध्ये एरर होती. सेकंड क्वेश्चन काय म्हणतो? सेकंड क्वेश्चन एकदा बघून या बरं, जेणेकरून तुमचा हा टोटल कन्सेप्ट क्लिअर होईल. We must plan. आता पहिलं वाक्य तर आपल्यासमोर आहे, we must plan, आणि दुसरं वाक्य आहे how can we cope with the present situation.
दोन वाक्य आहेत. मग जेव्हा दोन वाक्य येतात आणि मधामध्ये जर डब्ल्यू एच वर्ड असेल आणि डब्ल्यू एच वर्डच्या नंतर लगेच जर हेल्पिंग वर्ब असेल तर ते शंभर टक्के चुकीचं असते, कारण हा प्रश्न नाही आहे, हे एक स्टेटमेंट आहे. कशी स्टेटमेंट आहे? We must plan, आपण प्लॅन केलाच पाहिजे. कशाचा? How can we cope with this present situation? Okay, present situation सोबत आपण या प्रॉब्लेमला कसं सॉल्व्ह केलं पाहिजे? आता मला म्हणायचं करू शकतो. हा जो तुमचा कॅन आहे हा हेल्पिंग वर्ब आहे, हा सब्जेक्ट आहे, सब्जेक्टला इथं घ्या, हेल्पिंग वर्बला इथं घ्या, कारण सेंटेन्स डबल आहेत ना. डबल असेल तर उलट, म्हणजे एकामेकाच्या उलट आहे. बघा वाक्य सिंगल होतं, सिंगल होतं तर सब्जेक्टला तिकडे ठेवा, हेल्पिंग वर्बला इकडे ठेवा. आणि वाक्य जेव्हा डबल असते, डबल आणि क्वेश्चन मार्क नाही आहे, तर तेव्हा ते असं ठेवायचं आहे तुम्हाला. क्लिअर झालं? बघा आणखी क्वेश्चन घ्या जेणेकरून क्लिअर होईल. सो हा प्रश्न नाही आहे. How we can, not how can we, ते चुकीचं आहे कारण तो प्रश्न नाही आहे. आणि प्रश्न जरी असता तर मग सुरुवातीचा विचार केला असता अगोदर आपण. नेक्स्ट सेंटेन्स बघा, let us think हे पहिलं वाक्य आहे. How can we solve the problem amicably हा हा दुसरा आहे. मग याच्यात काय करणार आपण? चला विचार करूया की हा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा करणार आपण. मग तेच आहे ना. मग ह्याच्यामधला हा जो कॅन आहे हा हेल्पिंग वर्ब आहे, हा इथं पाहिजे, हा वाक्याचा सब्जेक्ट आहे, हा इथं पाहिजे, जेणेकरून वाक्य हंड्रेड पर्सेंट करेक्ट होणार. आणि हेच आपण या रूलमध्ये शिकत आहोत. सो एरर जर बघितले आपण वाक्यामध्ये तर कुठे आहे? फोर्थ ऑप्शनमध्ये. कॅन त्या साईडला पाहिजे आणि वी या साईडला पाहिजे. पुढचा क्वेश्चन बघा, I can not recollect, मी आठवण करू शकत नाही किंवा मला आठवू शकत नाही. काय हा प्रश्न नाही आहे ना, त्या स्टेटमेंट आहेत. Where did I leave my umbrella, की मी माझा अम्ब्रे मी माझ्या माझी अम्ब्रेला कुठे सोडली, कुठे मी सोडून आलो अम्ब्रेला, हे मला आठवत नाही आहे किंवा मी ते आठवण करू शकत नाही आहे, माझ्या लक्षातच नाही आहे. मग आता या वाक्यात काय करणार? माहीत आहे हा जर डब्ल्यू एच वर्ड असेल तर लगेच हेल्पिंग वर्ब येत नसतो. आणि तसाही तो हेल्पिंग वर्ब कोण आहे? डीड आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्याला डीडचा वापर माहीत नाही. डीडचा वापर फक्त दोनच ठिकाणी करतो. कसा सांगतो? पहिला करतो, एक तर वाक्य निगेटिव्ह असेल तर, वाक्य जर नकारात्मक असेल, निगेटिव्ह असेल तर डीडचा वापर करू शकता, डीड वाक्यात येऊ शकतो. आणि दुसरा आणि शेवटचा यूज आहे की जर वाक्यामध्ये काय असेल, एक प्रश्न असेल, पण दोन्ही गोष्टी नाही आहेत म्हणजे डीडचा वापर करू शकत नाही, हे समजून घ्यायचं होतं. मग त्या पॉईंट ऑफ व्ह्यू इथपर्यंत बरोबर होतं. I can not recollect, माझ्या लक्षातच नाही, मी आठवण करू शकतच नाही, मला ते माहीतच नाही मी कुठे ठेवली माझी अम्ब्रेला. मग आता याच्यामध्ये हा प्रश्न नाही आहे. प्रश्न आहे का? प्रश्न थोडी विचारला की तुमची अम्ब्रेला कुठे ठेवली, मी आठवू शकत नाही की मी माझी अम्ब्रेला कुठे ठेवली, प्रश्न नाही आहे हा. मग प्रश्न नाही आहे तर डीड कुठे येणार? इथं येणार. आय कुठे येणार? इथं येणार. मग जेव्हा डीड तिथं जाणार, आय इथं येणार, वाक्य असं झालं असतं, where I did leave my umbrella. मग वाक्य तर असं झालं असतं आणि शेवटी तर फुल स्टॉप आहे, म्हणजे याचा अर्थ तरी सुद्धा हे वाक्य चुकलं असतं. रिझन आहे डीडमुळे. मी सांगितलं ना, I know आपण हेल्पिंग वर्ब त्या साईडला घेतो, सब्जेक्ट या साईडला घेतो, असं केलं असतं तरी सुद्धा हे वाक्य चुकलं असतं. रिझन काय? रिझन असं आहे की डीडचा वापर एकतर निगेटिव्ह सेंटेन्समध्ये, एकतर आपण कशामध्ये करतो, क्वेश्चन मार्कमध्ये करतो. त्यांना वाटलं होतं हा क्वेश्चन आहे म्हणून तेव्हा डीड बरोबर होता, पण तेव्हा जेव्हा डीड त्या साईडला सरकवला आता प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजेच असं आहे की हा डीड केव्हा वापरतात, या लिव्हचा ऑटोमॅटिकली तुम्हाला काय करायचं आहे, सेकंड फॉर्म करायचा आहे आणि डीडला काढून टाकायचं आहे. तिथून वाक्य होणार की I I can not recollect where I left my umbrella. Left का केला? कारण did leave म्हणजे क्रियापदाचा सेकंड फॉर्म तयार होत असतो. वाक्य निगेटिव्ह झाला तरच तो बाहेर येतो, अदरवाईज तो तसा लपलेला असतो व्ही टू फॉर्ममध्ये. मग सांगितलं व्ही टू फॉर्ममध्ये म्हणजेच did plus did plus see is equal to काय होणार, सॉ. म्हणजे हा जो फॉर्म असतो पहिला फॉर्म सोबत डीड मिळवणे म्हणजे सॉ हा दुसरा फॉर्म असतो. मग same leave plus did, did plus leave म्हणजेच लेफ्ट तयार होत असतो. सो एरर कुठे होती वाक्यामध्ये समजू शकता, तर एरर होती आपली पहिल्याच वाक्यामध्ये. चला नेक्स्ट वाक्य घेऊया. He asked me, त्याने मला विचारलं, काय विचारलं, what I was doing out in the street at that hour. त्या टायमाला तुम्ही त्या रस्त्यावर काय करत होते? म्हणजे हा प्रश्न नाही आहे, हे तर आपण स्टेटमेंट सांगत आहे. तुम्ही म्हणा नाही सर प्रश्न आहे ना, हा मी तिथं काय करत होतो असं त्यांनी मला विचारलं, प्रश्न नाही आहे हा. Okay, so he asked me पहिलं वाक्य. दुसरं, हा प्रश्न केव्हा असता, तुम्ही त्या रस्त्यावर काय करत होते, हा प्रश्न आहे. मी त्या रस्त्यावर काय करत होतो असं त्याने मला विचारलं, हे तर विधान झालं. चला बघा आता याच्यामध्ये, सो what I was बरोबर आहे, यांनी काय केलं, he asked me what I was म्हणजे हेल्पिंग वर्ब नंतर आहे, सब्जेक्ट बरोबर आहे, out in the street at that hour. Okay, I was doing out in the street at that hour. म्हणजे तर तुम्ही बघितलं याच्यामध्ये इथपर्यंत करेक्ट आहे, इथपर्यंत सुद्धा करेक्ट आहे, फक्त आउट इन इथं काय दिलंय, डुईंग आउट इन, बस इथं आपण थोडंसं काय केलं असतं, प्रेपोजिशनची एरर काढली असती, बट अदरवाईज जो रूल चालू आहे आपण त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने कुठलीही एरर नाही. तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला वाटतं की सर अशी प्रॅक्टिस आम्हाला फुल करायची आहे आणि डिटेलमध्ये प्रत्येक कन्सेप्ट शिकून घ्यायचा आहे हंड्रेड रूल्समध्ये आणि दोन हजार पंचवीस पर्यंत लेटेस्ट प्रश्न पण सॉल्व्ह करायचे आहेत. याच्यात तर जवळपास नऊच क्वेश्चन्स आहेत, कारण हे दोन हजार तेवीस पर्यंतचे आहेत. दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस, इव्हन फर्दर क्वेश्चन म्हणजे जे पंचवीसच्या नंतर पण होतील ते सर्व प्रश्न आपण आपल्या पेड बॅचमध्ये तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेत आहे. याच्यासोबत पीडीएफ नोट्स, त्याच्या answer keys, printable notes, test series आणि आपले video lectures with live doubt session हे सर्व तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे. तुम्हाला वाटतं की सर मला बॅच जॉईन करायची आहे, तर आपली पेड बॅच आहे ज्याच्यामध्ये तुमच्याकडून जवळपास एक हजार दोन हजार तेवीस पर्यंतचे आणि दोन हजार चोवीस पंचवीस याच्या नंतरचे आणखी एक हजार क्वेश्चन, असे दोन हजार प्लस क्वेश्चनची प्रॅक्टिस तुमच्याकडून करून घेतली जाते. त्याच्यात taste series, P D F notes हे सर्व काही असेल. आणि आमचा एकच उद्देश आहे, नो रिझल्ट नो फी, कारण आम्हाला माहीत आहे एवढ्या क्वेश्चनची जर तुम्ही प्रॅक्टिस केली शंभर टक्के तुमचा रिझल्ट येतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ॲप्लिकेशनमधला one of the best course आहे ज्याचं नाव आहे बेसिक टू ॲडव्हान्स, की जो अगदी झिरोपासून आहे तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत, की ज्याच्यामध्ये M P S C course free येतो, टी सी एस फ्री येतो, I B P S free येतो, इंग्लिश स्पीकिंग फ्री येतो. असे कितीतरी कोर्सेस तुम्हाला फ्रीमध्ये मिळतात आपल्या बेसिक टू ॲडव्हान्स कोर्समध्ये. तुम्हाला वाटतं की सर मला हा कोर्स जॉईन करायचा आहे, तर याच्यामध्ये हे तर मिळणारच आहे टोटल तुम्हाला स्पेलिंग बनवणे, वाक्य बनवणे, हे जे काही असेल, याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला खूप काही मिळणार आहे बेसिक टू ॲडव्हान्स कोर्समध्ये. No improvement no fees, otherwise improvement झालं नाही फीज रिटर्न. हा course one of the best course आहे आपल्या ॲप्लिकेशनचा. चला थांबूया. तुम्हाला वाटते सर मला बॅच जॉईन करायचे, काय करू? हा नंबर प्रोव्हाइड केलेला आहे, याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता. Okay, WhatsApp message. थांबूया आपण आता. So all of you bye, thank you so much everyone. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. Till then bye, take care, thank you so much.